हो.
नमस्कार, The Wrapped One news चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी शेख मुजमिल. HIMAYATNAGAR शहर नगरपंचायत निवडणूक अंतिम टप्प्यात आलेले आहेत, तरी आपल्यासोबत वार्ड क्रमांक पंधराचे नगरसेवक उमेदवार मोसिन पठाण आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण एकंदरीत या नगरपंचायतीमध्ये उतरण्याचं काय त्यांचं कारण होतं आणि कोणकोणते त्यांना समस्या या HIMAYATNAGAR शहरामध्ये जाणवतात आणि कशा प्रकारची त्यांची पुढच्या येणाऱ्या नगरपंचायतीच्या काळामध्ये रणनीती असणार आहे. काय सांगणार सर?
HIMAYATNAGAR नगरपंचायतमध्ये आतापर्यंत पाच वर्षा गेल्या पाच वर्षामध्ये सत्ता काँग्रेसची असताना त्या सत्तेमध्ये कोणतंही काम झालेलं नाही. जसं घनकचरा, नाली वगैरे, रोड, लाईट, दिवे अशा कोणत्याच प्रकारचं काम झालेलं नाही. सध्या ते सर्व जनतेला दिसून येत आहे. एवढं एवढे कामं झालेले नाही, तरी आम्ही पुढचे कामं या सर्व मूलभूत गरजा म्हणजे दिवे, आता लाईट, रोड वगैरे सगळं, नाल्या, हे स्वच्छ पाणी या सगळ्या गोष्टी करण्यासाठी सक्षम आहोत.
सर, एकंदरीत काही दिवसापूर्वी अनेक उमेदवारांचे उमेदवारांचे प्रतिक्रिया घेता वेळेस असंही कळालं की शिवसेना शिंदे गटाचे आमदार आणि त्यांचे कार्यकर्ते हे फक्त सांगण्यासाठी काम करतो असं म्हणाले, अगोदर काहून काम केले नाही असे आरोपही तुमच्यावर लावण्यात येत आहे. काय सांगणार?
शिंदेगट शिवसेना यांची कोणत्याच प्रकारची आतापर्यंत सत्ता आलेली नव्हती. गेल्या एक वर्षापासून बाबुराव कदम कोहळीकर हे आमचे आमदार झालेले आहेत. त्या अगोदर आमचे आमदार सुद्धा नव्हते. त्यामुळे कोणत्याच प्रकारचे कामं आमच्या इथले झालेले नाही. सत्ता जोपर्यंत असत नाही तोपर्यंत कामाला कोणालाही गती देता येत नाही.
तरी येणाऱ्या काळामध्ये तुम्ही नगरपंचायत निवडणुकीवर किती जागा लढवत आहात आणि किती जागा येण्याची तुमची शक्यता तुम्हाला असं वाटतं?
आता आम्ही या ठिकाणी आम्ही सोळा सोळा पूर्ण जागा लढत आहे. त्यापैकी नगरसेवकाचे पंधरा आणि एक नगराध्यक्ष असे सोळा एकूण जागा लढत आहे. त्यापैकी एक नगराध्यक्ष पद व जास्तीत जास्त बहुमत येण्याची आमची आशा आहे आणि येणार सुद्धा आहे.
काल सभा झाली माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांची, त्यांनी असे म्हणले की युती तुटण्याचं जे कारण आहे ते अशोकराव चव्हाण नसून बाबुराव कदम कोहळीकर आहे. त्याच्यावर काय सांगणार?
हे सर्व आमच्या आमदारांनी आम्हाला एक स्पष्टपणे सांगलेलं आहे की युती तुटण्याचं कारण हे फक्त त्यांचंच आहे, आमचं नाही. जर युती जर करा करायची नसती तर आम्ही त्यांच्याकडे दोन वेळेस गेलो, बैठक झाली, सर्व झाली. त्यानंतर आहे की नाही सर्व जागेसाठी आमचे जे वार्ड क्रमांक बाराचे जे उमेदवार आहेत ते आम्ही स्वतः आहे की नाही तिथं राखीव ठेवले होते. म्हणजे ज्या वेळेस जर युती झाली तर त्यावेळेस त्यांना उचलून आहे की नाही त्यांचे बीजेपीसाठी देण्याचे हे ठरले सुद्धा होते.
आपल्यासोबत वार्ड क्रमांक पंधराचे नगरसेवक उमेदवार मोहसिन खान पठाण होते. त्यांच्याकडून जाणून घेतलं येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारची त्यांची काम करण्याची रणनीती असेल आणि काही आरोपावरही त्यांच्याशी चर्चा झाली. यानंतर येणाऱ्या काळामध्ये नगरपंचायत निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक पंधरा व HIMAYATNAGAR शहर नगरपंचायतीचे काय निर्णय येतात याच्यामध्ये हे बघण्याची सगळे जनतेला आतुरता वाटत नाही. आप भारी अब लोगों को लगा के लिया भाई.